हे पहा, सत्तेचा दुरुपयोग आहे. सत्ता कुठं कुठं पोहोचती, आता आपण न्यायव्यवस्थेवर बोलू शकत नाही, परंतु न्याय एकाला एक आणि एकाला एक ताबडतोब दिसतं. अनिल देशमुखावर आरोप होते तर Ganpat Gaikwad स्वतः स्वतःच्या रिव्हॉल्वर गोळी मारतात हे सगळ्या जगाने बघितलेलं आहे. आणि तरी अनिल देशमुखांना त्यावेळेस मतदानाला येऊ दिलं नव्हतं. आणि आज Ganpat Gaikwad जर अलाउड केलं असेल तर मला वाटतं हा सत्तेचा दुरुपयोग आहे. निवडणूक आयोग बायस आहे का हा प्रश्न पुन्हा एकदा आज निर्माण होणार आहे. आणि मला वाटतं भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली हा निवडणूक आयोग सुद्धा त्यांचाच बटीक, त्यांच्याच घरचा सालदार, त्यांच्याच घरचा गडी अशा पद्धतीने काम करतो हे स्पष्ट होईल.
अ, पण सर, दोन वर्षापूर्वी जशी विधान परिषदेची निवडणूक होती, पण त्यावेळेस त्यांना नाकारण्यात आलं, त्यांनी हायकोर्टामध्ये पण अप्लाय केलं, तिकडेही नाकारण्यात आलं आणि ते पहिल्यांदाच खालच्या कोर्टनी परवानगी दिली आहे.
मी सांगतो ना, मी हा विषय बोललेलो आहे की कशा पद्धतीनं हा बायसपणा आहे, सत्तेचा बेमुरवत खोरपणे वापर आहे, हे आपण सगळ्या उघड्या डोळ्याने आपण सगळे बघतोय.
विरोध कराल शिवसेना विरोधी पक्षनेता म्हणून विरोध कराल तुम्ही Ganpat Gaikwad?
हे पहा, तसं ऑब्जेक्शन दिलेलं आहे, तसं ऑब्जेक्शन निवडणूक अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. आता पुढचा निर्णय त्यांच्या हाती, आम्ही याच्याशिवाय काही करू शकणार नाही.
सर, हिंदी में जानना चाहते हैं, जिस तरीके से आप दो न्याय देख रहे हैं, बीजेपी के एमएलए को वोटिंग करने दी जा रही है, वहीं अनिल देशमुख जी जो पहले जेल में बंद थे उन्हें परमिशन नहीं दी गई.
नहीं, ये तो इलेक्शन कमीशन और जो व्यवस्था है ये कैसी बायस है सामने आती है. अनिल देशमुख जब जेल में थे उनको अलाउड नहीं किया गया, उन पे तो आरोप थे, कोई कोई उस पर प्रूफ नहीं था. अभी तो Ganpat Gaikwad जो विधायक है उन्होंने तो खुलेआम पुलिस स्टेशन में रिवॉल्वर से गोली मारी, वो शायद कोर्ट को नहीं दिखता होगा, क्योंकि न्याय व्यवस्था के आंख पे पट्टी होती है काली, वो लगाए होंगे कोर्ट ने. इसके ऊपर ज्यादा क्या बोल सकते.
सर, एक और मुद्दा है पूजा खेड़कर का, जो आईएएस प्रोबेशनरी ऑफिसर है, कई चीजें सामने आई हैं, fake caste certificate, fake medical certificate, उसके साथ साथ उनके पेरेंट्स का वीडियो आ रहा है जो रिवॉल्वर लेके फार्मर्स को धमकाने का, ये पूरा जो प्रकरण आया है उस पर सरकार कुछ कर नहीं रही.
जो देखो, आईएएस ऑफिसर होता है बड़ी मेहनत से होता है, उससे समाज की बड़ी अपेक्षा होती है, उसके कुछ प्रोटोकॉल्स रहते हैं. और पूजा खेड़कर जो नाम की आईएएस ऑफिसर है वो तो नहीं आई है, और नए ऑफिसर प्रोबेशनरी पीरियड में जो प्र-, जिस प्रकार उन्होंने खुद के प्राइवेट व्हीकल पे लाइट लगा है, वो गलत है। हमने तो जो सुना है, कलेक्टर ऑफिस में कलेक्टर जब छुट्टी पे थे तो पूरा सामान उनके ऑफिस का उन्होंने खुद के ऑफिस में लेके आई है। और ये भी सुना है कि उनके सर्टिफिकेट में भी कुछ धांधली है। मैं समझता हूं जो यू पी एस सी बोर्ड है, इसकी पूरी जांच करेगा और पूजा खेड़कर अगर गलत हो तो उस पर कार्रवाई करेगा।
उनके पेरेंट्स के वीडियो आए धमकाने के धमकाने को लेकर के।
पेरेंट्स और वो अलग बात है, पेरेंट्स ने क्या करना है, वो बच्चों को क्या लेना है और बच्चों ने क्या करना है पेरेंट्स के, ये ऐसा मैं बोलूंगा। पेरेंट्स ने अगर इसके कारण थोड़ी धमकाया वो अलग होगा, लेकिन पेरेंट्स ने धमकाया हो या ना हो उससे मुझे लेना देना नहीं। लेकिन पूजा खेड़कर जिस प्रकार यू पी एस सी से आई ए एस हुई है, इस प्रकार का बर्ताव ये सही नहीं। महाराष्ट्र में या देश में आई ए एस ऑफिसर का एक अलग महत्व है, अलग वजूद है, वो शायद उनसे रखा नहीं गया।
सर, काँग्रेसची मतं फुटण्याची भीती जी आहे ती काँग्रेसचेच आमदार बोलताना व्यक्त करतात. गोरंट्याल यांनी स्वतः सांगितलं की
असं काही होत नसतं, असं कोणतंही मत फुटणार नाही. सगळ्या पक्षाने व्यवस्थित आपापल्या मताचं व्यवस्थित जबाबदारी व्हीप दिलेला आहे. असं कोणतं आमदार फुटणं हे काही सोपं काम नसतं.
सर, अरविंद केजरीवाल यांना जामीन मिळालेला आहे.
चांगलं आहे, लवकर मिळायला पाहिजे होतं. जामीन मिळाल्यानंतर ज्या पद्धतीनं ईडीनं कोर्टात गेली, मला असं वाटतं ईडी जसं व्यक्तिगत त्यांची दुश्मनी आहे, व्यक्तिगत त्यांची भाऊबंदकी आहे, अशा पद्धतीनं केंद्र सरकार अरविंद केजरीवालांबरोबर वागतं हे स्पष्ट होतंय. परंतु न्यायदेवतेनं त्यांना न्याय दिलेला आहे.
पूजा खेडकरच्या आईचा एक व्हिडिओ आलेला आहे. एका गावात जाऊन बंदुकीनं धमकवण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांना केला, त्यावेळेला त्या शेतकऱ्यांना तक्रार द्यायचा प्रयत्न केला, मात्र दबावापोटी पोलिसांनी ती तक्रार खाली.
मला वाटतं प्रशासनाने, पोलीस यंत्रणेने, सरकारने या सगळ्या विषयाची दखल घ्यावी. केंद्राचं जे केंद्रीय यू पी एस सी जे मंडळ आहे याच्याकडे सगळ्या गोष्टी सांगाव्यात. मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी नॅचरली आपोआप यंत्रणेमार्फत होत असतात आणि मला असं वाटतं पूजा खेडकरावर कारवाई होईल.
सर, यही हिंदी में सर, ये सर उनकी माँ का वीडियो आया है धमकाते हुए, उस पे हिंदी में
नाही, पण तो व्हिडिओ आला आईचा, त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे का?
जो, कोई भी हो धमकाने वाला, उस पर तो कार्रवाई होनी चाहिए.
सर।
Thank you.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.